नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या गावची कथा या यूट्यूब चॅनलवर. आज आपण तिसरी मराठी बालभारती पुस्तकातील परत एक मजेशीर कथा घेऊन आलो आहे, ज्याचं नावच आहे मजेशीर होड्या. जंगलात बरेचसे ठेंगू राहत होते. अगदी छोटेसे, अंगठ्या एवढेच माणसं ती. चंदू, टिनू, चंपू अशी काहींची नाव होती. गावचं वसल होतं त्याचं. एकदा काय झालं, जंगलाची ती सगळी जागा कुणीतरी विकत घेतली. घर बांधायचं ठरलं. कामगारांसाठी तात्पुरती घर तयार झाली. मग ठेंगू, ससे, चिमण्या, उंदीर सगळ्यांनाच घाईघाईत ती जागा सोडावी लागली. चिमण्या उडून दुसऱ्या जंगलात गेल्या. ससे थोड्या दूरच्या डोंगरावर गेले. उंदरांनी घर बांधून होईपर्यंत तिथेच लपून राहायचं ठरवलं, कारण त्यांना माहीत होतं की कामगारांच्या घरात खायला मिळणारच आहे. ठेंगू पण एकत्र जमले. त्यांच्या नेत्यानं सांगितलं, आपण आपल्या नातेवाईकांकडे इच्छापूर्तीच्या रानात जाऊन राहू. मला जायचा रस रस्ता माहीत आहे. एक डोंगर, एक नदी ओलांडली की येतं ते. तिथे खूप जागा, खूप झाड, खूप खायला प्यायला आहे. तिथे राहू आपण. एका रात्री निघाले. रस्ता म्हटला तर जवळचा, पण ठेंगूंना लांबचाच की. चालून चालून ते नदीकाठी आले. मग आली पंचाईत. नदी ओलांडायची होती. आता काय करायचं? त्यांना भेटला एक ससा. त्यांनी आपली अडचण सशाला सांगितली. म्हणाला, इथे एक खूप चांगला दयाळू मुलगा आहे, बंडू नावाचा. तो त्या घरात राहतो. तो खूप हुशारी आहे. तो करेल मदत. मी एकदा सापळ्यात अडकलो होतो तेव्हा त्यानंच मला बाहेर काढलं होतं. तुम्ही जाऊन त्याच्या त्या खिडकीवर टकटक करा. तो उठेल आणि करेल काहीतरी. पडलं होतं. सगळ्यांना सशानं दाखवलेली घराची खिडकी दिसली. खिडकीला गज होते. ठेंगूंनी सशाचे आभार मानले आणि ते त्या घराकडे निघाले. घराबाहेरच्या सायलीच्या वेलीवरून चढून खिडकीच्या पट्टीवर ते उभे राहिले. बिछाण्यावर गाढ झोपलेला बंडू त्यांना दिसला. ठेंगू चंदूनी खिडकीवर टकटक केलं. बंडूनं कूस बदलली. चंदूनं पुन्हा टकटक केलं. बंडू पूर्ण जागा झाला. ठेंगूला खिडकीत पाहून तो इतका थक्क झाला की त्याला बोलायला सुचेना. मग उडी मारून तो खिडकीपाशी आला. चिमुकल्यांनो, मला तुम्हाला कधीच बघायचं होतं. तुम्ही खरंच आहात ना, की मला स्वप्न पडलंय? नाही, तू जागाच आहेस. ऐक जरा बंडू, आम्हाला सशानं सांगितलंय की तू प्रेमळ दयाळू आहेस म्हणून. तू मदत करशील आम्हाला? आम्ही आपली घरे सोडून इथं आलोय. या नदीपलीकडच्या इच्छापूर्ती रानात जायचंय आम्हाला. पण उडायला पंख नाहीत. आमच्याजवळ होड्या नाहीत. नदी पार कशी करता येईल? तू सांगतोस की काय उपाय? चंदूनं विचारलं. बघतो हं, काय करता येईल मला, बंडू लगेच म्हणाला. बंडूनं बंडूनं थोडा विचार केला आणि म्हणाला, बघूया हं. माझ्या होडीचा तुम्हाला काही उपयोग नाही. ती खूपच मोठी आहे. शिवाय मा माझी वल्ली तुटली आहेत. कागदाच्या होड्या केल्या तर भिजून बुडतील. हा चांगलं आठवलं. काय काय आठवलं? सगळ्या ठेंगूंनी एकच गलका केला. मी तुम्हाला अक्रोडाच्या टरफलांच्या होड्या करून देतो. त्यांचा आकार तुमच्यासाठी योग्य होईल. एकेकाला एक एक होडी. त्या पाण्यात छान तरंगतात. त्यांना छोटी शिंड मी लावून देईल, म्हणजे वाऱ्यात त्या पलीकडे नीट पोहोचतील. बंडू खाली धावला. सगळे मिळून अकरा ठेंगू होते. त्यानं स्वयंपाकघरातून सहा मोठे अक्रोड आणले. मग ते नीट मधोमध फोडले.
आतील भाग ठेंगूंना खायला दिला आणि स्वतः होड्या बनवू लागला. घ्या, झाल्या होड्या. बारा होड्या झाल्या. आता त्यांच्या डो डोलकाठ्या आणि शीड बनवतो. एका डबीत वापरून झालेल्या काड्यापेटीतल्या गाड्या गोळा करून ठेवल्या होत्या. त्या काढल्या. कागदाची शिंड करून ती काड्यांना टाचणीनं टोचली. गोंद आणि शीड डोलकाठीला म्हणजे आगकाठीला घट्ट चिकटवली. होडी तयार झाली. ठेंगू थक्क होऊन आपल्या होड्या बनवताना बघत होते. बघता बघता किती छान होड्या बनवल्या होत्या त्यांनी. एक दोन नव्हेत, चांगल्या बारा. हुशार होता तो. होडी कशी बनवायची ते कळल्यावर ठेंगूंनीही मदत केलीच म्हणा. पण तेवढ्यात चंपूच्या हातात गोंद लागला आणि त्याला जो जो सोडवायला म्हणून गेला तो तो त्याला चिकटला. हे एक नवंच चांडं निर्माण झालं. बंडूनं अखेर पाण्यात धुवून, कागदानं पुसून त्यांना सोडवलं म्हणून बरं. मग बंडू त्यांना म्हणाला, होड्या झाल्या आहेत बारा नि तुम्ही आहात अकराच. पण मी ही बारावी होडी एका होडीला बांधतो. तुमच्या जास्तीचं सामान तुम्हाला तिच्यातून नेता येईल. वेळात सगळे नदीकाठी जमले. बंडूनं स्वतःच साऱ्या होड्या एका मोठ्या टोपलीत घालून नदीकाठी नेल्या. एकेका ठेंगूला एकेका होडीत बसवून त्या सावकाश पाण्यात सोडल्या. अगदी डौलात पाण्यातून जात होत्या त्या. ठेंगू खुश झाले होते. चांदण्याच्या प्रकाशात त्या बारा होड्यांचा ताफा नदीतून जाताना मस्त दिसत होता. अकराव्या होडीला बांधलेली बारावी सामानाची होडीदेखील छान चालली होती. सगळ्या होड्या किनाऱ्यावर गेल्यावर सारे ठेंगू उभे राहिले आणि त्यांनी हात हलवून बंडूना निरोप घेतला. बंडूही नदीकिनारी उभा राहून त्यांना हात हलवून निरोप देत होता. त्याला समाधान वाटत होतं. आता कधीतरी नदीपलीकडे जाऊन या ठेंगूंना भेटेन मी, बंडू स्वतःशीच म्हणाला. याचे लेखक निर्मला मोने. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा व अशाच कथा ऐकण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशा एका छान कवितामध्ये.